नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी भक्तासाठी खास पर्वणी घेऊन आला आहे. म्हणजेच या दिवशी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. मागेच आपण स्वामी समर्थांची जयंती साजरी केली. त्या दिवशी आपण विशेष सेवा करून स्वामींना प्रसन्न केले. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त आहात, स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे, तर तुम्हाला या दिवसाची खास महत्त्व माहीतच असेल. स्वामी समर्थांची पुण्यतिथी या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्ही हा एक मंत्र बोला. याने स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील आणि जे तुम्हाला हवं ते सगळं काही देतील. तुमचे सगळे दुःख स्वामी दूर करतील. फक्त उठल्याबरोबर अंथरुणामध्येच बसून उठल्याबरोबर हात जोडून तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. एक वेळेस बोला, 11 वेळेस बोला, 21 वेळेस बोला, पण नक्की बोला. एक वेळेस बोलला तरी चालेल. फक्त आपल्याला या दिवशी पुण्यतिथी आहे, त्या कारणाने आपल्याला दिवसाची सुरुवात स्वामींच्याच नावाने करायची आहे. म्हणून तुम्हाला उठल्याबरोबर अंघोळ सुद्धा न करता, अंथरुणामधून बाहेर सुद्धा न येता तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. म्हणजे तुमची दिवसाची सुरुवात स्वामींच्या नावाने होईल. आता हा मंत्र कोणता आहे? तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर म्हणजे खास करून तुमचे डोळे उघडल्याबरोबर तुम्हाला अंथरुणामध्येच बसून तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र पण आहे आणि हा स्वामींचा जय जयकार सुद्धा आहे. जर तुम्ही दिवसाची सुरुवात या नावाने, या जय जयकाराने, या जयघोषाने सुरू कराल तर स्वामी नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमचा दिवससुद्धा स्वामींच्या नावाने जाईल. आणि खास महत्त्वाचा म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीचा दिवस तुम्ही स्वामींच्या या नावाने नक्की सुरू करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.